Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी बटर चिकनची एक रेसिपी, चांगली फ्राय एक रेसिपी दाखवणार आहे चिकनची. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करू. Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला शुक्रवार स्पेशल मस्तपैकी मी बटर चिकनची एक रेसिपी दाखवणार आहे बटरमधलं. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. बघा इथे एक मी मस्तपैकी एक तसं का टोप घेतलेलं छान असं, त्याच्यामध्ये आता आपल्याला 2 माप तेल घ्यायचं. 2 माप तेल घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायची. मी दही घेतलेली आहे, ते दही घेतलेली आहे आणि ते चिकन घेतलेले आहे मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायची. याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी 2 चमचे दही घेतले, मोठे चमचे. त्या चमचे घेतल्यानंतर याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट 2 चमचे, त्याच्यामध्ये आपल्याला लाल काश्मीरी मिरची पावडर, तर हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. हे बघा त्याच्यामध्ये मस्त दही आणि काश्मीरी मिरची आणि आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मस्त आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं मी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकून घ्यायचं. मस्त आपलं असं मॅरिनेट करून झालेलं आहे. आता आपल्याला हे तव्यावरती फ्राय करून घ्यायचं. मस्त की मी पॅन ठेवलं आहे, तेल टाकून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिकन असं तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक साईड चांगलं तर आपलं शेकून घ्यायचं मस्तपैकी तेल आपलं सगळं आपलं चिकन चांगलं भाजून घ्यायचं आहे तेला. मस्त आपलं चिकन छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी. एका साईडला मी आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी आता बटर टाकून घेणार आहे. बटर टाकून घेतल्यावर इकडे मी 3 ते 4 कांदे टमाटे घेतलेत मोठे, अद्रक लसणाची पेस्ट, एक कांदा, काजू घेतले, याच्यामध्ये तेजपत्ता घेतला आहे. आता याच्यामध्ये मी बटर हे छान झालेले, त्याच्यामध्ये आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे, टमाटा.
तेजपत्ता, काजू, अद्रक लसणाची पेस्ट. आता हे संपूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा, टमाटा, काजू मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. मी याच्यामध्ये आणखीन थोडंसं बटर टाकून घेते. अजून थोडं बटर टाकून घेतल्यावर एक दालचिनी तुकडा टाकून घेणार त्याच्यामध्ये. तर हे आपल्याला मस्तपैकी टमाटा, काजू हे सगळं आपल्याला मॅश होऊन जायला पाहिजे. आता एका साईडला हे होते, एका साईडला आता आपलं मस्त चिकन छान एक साईड क्रिस्पी झालेलं आहे. आता आपल्याला एक वर खाली करून घेऊया चिकन. आता आपलं एक साईड मस्त भाजून झालेलं आहे. आता एक साईड आपल्याला भाजून साईड छान चिकन झालेलं आहे. आता आपल्याला एका साईडला काढून ठेवून द्यायचं, कारण की दोन्ही साईडून मस्त भाजलेलं आहे चिकन आपलं. आता इकडे मी जो जो मसाला करून घेतलेला आहे, आता टमाटा पण आपला मॅश करून घ्यायचा आहे चांगला असा. थोडासा टमाटर राहिलेला आहे आपल्याला, अजून आपल्याला 5 मिनिटं ठेवून द्यायचं आहे.
आता हा मसाला
टमाटा झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया, मिक्सरला बारीक करून.
या साईड.
साईडला मस्त मी टमाट्याचा चांगला आपला मसाला करून घेतलेला आहे. आता एका साईडला मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी आता 1 चमचा बटर टाकून घेणार आहे. बटर टाकून घेतल्यावर त्याच्यामध्ये ही ग्रेव्ही करून घेतलेली आहे मी, ती टाकून घ्यायची आपल्याला. ग्रेव्ही टाकून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची सगळी सगळी ग्रेव्ही टाकून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकून घ्यायची, मीठ टाकून घ्यायचं, कारण की आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मस्त आपल्याला थोडासा एक जीव करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त आपला मसाला छान असा झालेला आहे, कारण की आपण पहिला पण मसाला चांगला भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये जे आपण चिकन घेतलेले आहे ते चिकन याच्यात टाकून घ्यायचे.
आता ह्याच्यावरती आपल्याला 5 मिनिटं झाकून ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून मस्त आपलं बटर चिकन झालेलं आहे. आता मस्त आपलं बटर चिकन झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपलं छान एका बाउलमध्ये मी काढून घेतले. आता वरती आपल्याला क्रीम टाकून घ्यायची मस्तपैकी बटर चिकनची. तर कोथिंबीर. हे बघा, खूप छान रेसिपी आहे. खूप मस्त फ्राय करून आपली बटर चिकनची रेसिपी खूप मस्त झालेली आहे. सोपी पद्धत आहे, तुम्ही पण बनवा. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.